नमस्कार, किमंतू लाईव्हमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सूर्याजी पिसाळ एक विलक्षण वतनकथा या व्यक्तिविशेष मालिकेतला आजचा आपला तिसरा भाग आहे. या भागामध्ये आपण जाणून घेणार आहोत सूर्याजी पिसाळ ही व्यक्ती महत्त्वाकांक्षी होती का मतलबी होती. कारण आपल्याला असं सांगितलं जातं की सूर्याजी पिसाळ नामक व्यक्तीने वाईच्या देशमुखीच्या हव्यासापायी किंवा आपण म्हणतो की लोभापायी Raigad किल्ल्याचे दरवाजे उघडून फितुरी केली आणि गड शत्रूच्या ताब्यात दिला. आता Raigad किल्ल्याची फितुरी करण्यासाठी मुघलांनी सूर्याजी पिसाळला जर वाईच्या देशमुखीचं आमिष दाखवलं असेल तर मुघलांना सूर्याजी पिसाळला वाईच्या देशमुखीची अभिलाषा आहे हे कळलं कसं काय, हे आधी समजून घेणं गरजेचं आहे. सूर्याजी फितूर होता का नव्हता, तो मतलबी महत्त्वाकांक्षी होता का नव्हता, हा नंतरचा विषय झाला. वाईच्या देशमुखीमध्ये सूर्याजी पिसाळला काय स्वारस्य होतं? Raigad ची फितुरीची घटना होण्याच्या आधी आपण असं ती घटना झाली का नाही हा पुढचा विषय आहे चर्चेचा, पण आपण असं गृहीत धरून चालू की Raigad जिंकण्याची जी घटना आहे ती Raigad जिंकण्याची घटना होण्याच्या आधी वाईच्या देशमुखीचा नेमका पूर्व इतिहास काय होता, भांडण काय होतं ते समजून घेणं गरजेचं आहे. तर सूर्याजी पिसाळ महत्त्वाकांक्षी होता का मतलबी होता हे समजून घेण्यासाठी आपण या भागामध्ये थोडा वाईच्या देशमुखीचा पूर्व इतिहास काय होता ते पाहणार आहोत. तर वाईच्या देशमुखीच्या पूर्व इतिहासात पाहताना आपल्याला सर्वात आधी असं लक्षात येतं की जे कागदपत्र पहिलं सापडतं ते की Shivaji महाराजांच्या कारकिर्दीत वाईच्या देशमुखीवर Dattaji केशवजी पिसाळ हा व्यक्ती होता, म्हणजे तो Wai परगण्याचा Deshmukh होता. त्याला 23 जुलै 1669 रोजी महाराजांनी दिलेला एक कौलनामा उपलब्ध आहे. त्याच्यामध्ये त्याचा पुत्र केशव Dattaji हा पण नंतर महाराजांच्या सेवेमध्ये होता. आता इथे थोडा नावांचा घोळ होण्याची शक्यता आहे. Dattaji केशवजी पिसाळ हा महाराजांच्या काळामध्ये होता. त्याचा पुत्र केशव Dattaji, म्हणजे दत्ताजीने स्वतःच्या वडिलांचंच नाव स्वतःच्या मुलाला दिलं केशव, आणि त्याचं परत नाव Dattaji वडिलांचं, असं केशव Dattaji हा दत्ताजीचा मुलगा महाराजांच्या सेवेत होता. त्याची पिलाई नावाची एक बायको होती, परंतु दुर्दैवाने हा केशव Dattaji जो होता तो निपुत्रिक असावा. त्याचं कारण असं आहे की 1681 साली Sambhaji महाराजांनी दिलेल्या अभयपत्रामध्ये या केशव Dattaji ची बायकोची पिलाई आहे, तिने तिचा दीर गंगाजी याचा पुत्र Dattaji याला परत दत्तक घेतलेला आपल्याला दिसून येतं आणि त्याला छत्रपतींनी मान्यता द्यावी अशी विनंती छत्रपती Sambhaji महाराजांना केलेली दिसून येते. म्हणजे आता काय आहे की हा तिसऱ्या पिढीतला जो आहे Dattaji केशव हा गादीवर आलेला आहे देशमुखीच्या. विषय असा आहे की पहिला जो Deshmukh होता ज्याला Shivaji महाराजांनी मान्यता दिली होती तो पण Dattaji केशव आहे आणि हा जो तिसऱ्या पिढीतला आहे तो पण Dattaji केशव आहे, फक्त हा दत्तक आलेला आहे. पण गैरसमज काय होतो वंशावळी पाहताना असं वाटतं की हा Dattaji केशव एकच आहे जो महाराजांपासून चालत आलेला होता. आता इथे पिसाळ घराण्याची वंशावळ सांगायचं आपल्याला काही कारण नाही, कारण तो एक घराण्याचा इतिहास झाला आणि ते सांगत बसतो तर आपलं विषयांतर पण होईल, म्हणून मी पिसाळ घराण्याची वंशावळ सांगत नाही. परंतु ही जी काही Wai परगण्याच्या देशमुखीवर जे पिसाळ घराणं होतं, Dattaji केशवजी पिसाळ हे जे व्यक्तीचं घराणं होतं, त्या व्यक्तीच्या वंशावळीमध्ये Shivaji महाराज किंवा Sambhaji महाराज यांच्या कारकिर्दीमध्ये जे उपरोक्त दोन कागदपत्र सापडले होते त्यांच्याप्रमाणे, त्या कागदपत्रांच्या प्रमाणे कुठेही Suryaji पिसाळ किंवा Suryaji पिसाळचे वडील फिरंगोजी बिन सूर्याजीराव पिसाळ असा संबंध येत नाही. हे नाव त्या वंशावळीमध्ये Dattaji पिसाळच्या कुठेही येत नाही. हे सांगायचं कारण काय आहे की पुढे जाऊन Suryaji पिसाळने जेव्हा Dattaji पिसाळच्या देशमुखीवर दावा केला तेव्हा तुम्ही आणि आम्ही भाऊबंदच आहोत, आपण एकत्रच आहोत, एकाच भावकीतले आहोत, एकाच घराण्यातले आहोत, देशमुखी तुमच्या घरात राहिली काय आणि माझ्या घरात राहिली काय, अशा पद्धतीची बतावणी करण्याचा प्रयत्न केला, पुढे फसवेगिरी करण्याचा. पण जर आपण खरा जो Dattaji केशवजी पिसाळ मूळ Vatandar Wai परगण्याचा Shivaji महाराजांच्या काळापासून आहे त्याची जर का आपण झाडाझडती घेतली वंशावळीची तर आपल्याला कळतं की Suryaji पिसाळ हा या Dattaji केशव पिसाळच्या घराण्याच्या वंशावळीमध्ये कुठेही नाही, तो वेगळाच होता. त्याचा या Dattaji केशवशी काय ना काही संबंध आहे ना नात्याचा. एक पिसाळ पिसाळ आडनाव समान आहे, त्यामुळे कदाचित भाऊबंद असतील ते लांबून कुठून, पण घराण्यामध्ये कुठेच नव्हता तो. जर तो घराण्यामध्ये कुठेच नव्हता तर त्याच्या वाईच्या देशमुखीवर पण कुठलाही हक्क पोचत नव्हता. ही गोष्ट काय आहे, उघड आहे. हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा हा आहे की Wai परगण्याचा हा जो Dattaji केशव पिसाळ जो होता, Deshmukh होता, तो पहिला पण जो Shivaji महाराजांच्या काळात होता आणि तिसरा पण जो Sambhaji महाराजांच्या काळात होता, हे सगळेच लोक जे होते स्वराज्याशी एकनिष्ठ होते, स्वराज्याची निष्ठेने सेवा करत होते आणि एवढ्या निष्ठेने सेवा करत होते की त्याचं कौतुक Sambhaji महाराजांना पण होतं. म्हणजे Sambhaji महाराजांनी एक पत्र पाठवलं होतं, जावळीचा जो सुभेदार आहे विठ्ठल शंकर याला तंबी देणारं एक पत्र पाठवलं होतं. त्याच्यामध्ये त्यांनी Dattaji केशव पिसाळ जो वाईचा Deshmukh होता त्याचं कौतुक केलेलं आहे किंवा त्याचा अभिमान वाटतो आम्हाला म्हणून सांगितलं की हा माणूस स्वराज्यासाठी जीवाची बाजी लावून काम करतो, एकनिष्ठतेने काम करतोय, स्वराज्याचा एकनिष्ठ सेवक आहे.
तर त्याला तुम्ही त्रास देऊ नका, असं पत्र Sambhaji महाराजांनी जावळीचा विठ्ठल शंकर सुभेदार याला तंबी देणारं पाठवलेलं होतं. याचा अर्थ काय आहे की Dattaji केशव पिसाळ हा काही सर्वसाधारण किंवा ऐरा गैरा Vatandar नव्हता की लांबचा कुठला Vatandar आहे, लांबच्या कुठल्या परगण्याचा Vatandar आहे, त्याची महाराजांपर्यंत पोच नाही, दरबारामध्ये त्याला कोणी ओळखत नाही किंवा छत्रपतींच्या मनामध्ये त्याला स्थान नाही, छत्रपती Sambhaji महाराजांच्या मनामध्ये त्याला काही स्थान नाही, अशातली काही गोष्ट नव्हती. छत्रपती Sambhaji महाराजांनी ज्याचा अभिमान धरावा एवढा हा प्रभावशाली स्वराज्यनिष्ठ असा Vatandar होता. त्याच्या कार्याची स्तुती करताना जावळीच्या विठ्ठल शंकर सुभेदाराला पत्रामध्ये तंबी देताना Sambhaji महाराज असं म्हणतात की Dattaji केशव पिसाळ Deshmukh तर्प जोर खोरे यासी कैलासवासी स्वामींनी हक्क वतन करून दिले आहे. म्हणजे यांना छत्रपती Shivaji महाराजांनी हक्क वतन करून दिले आहे. हल्ली तुम्ही कुसूर देता असे कळू आलं आहे, म्हणजे तुम्ही हल्ली त्यांना त्रास देता असं कळून आलेलं आहे. तरी हे दिवसात गनिम कोकणात पेशक, म्हणजे गनिम कोकणामध्ये उतरलेला आहे, शत्रू कोकणामध्ये आलेला आहे. या प्रसंगी हशमाचा जमाव करवाया Deshmukh मल्हार निलेस आज्ञा केली. म्हणजे या प्रसंगी सैन्य गोळा करण्यासाठी, माणसं गोळा करण्यासाठी देशमुखांना आधीच राजाने आज्ञा केलेली आहे. असे असता उगेच माणूस दिलगीर का करावे, म्हणजे त्याला आज्ञा केलेली आहे, तो कार्य पण करतोय निष्ठेने, माणसं पण गोळा करतोय स्वराज्यात लढण्यासाठी, तर त्याचं मन का दुखवता तुम्ही? आणि स्वामी कार्याचा नाश करावा हे कोण कारकून? म्हणजे त्याला दिलगीर करून माणसाला, चांगला काम करणाऱ्या माणसाला, स्वराज्यासाठी राबणाऱ्या माणसाला मन दुखावून स्वामी कार्याचा नाश करायचं, हे कुठल्या प्रकारचं तुमचं कारकुनी किंवा कुठल्या प्रकारचं तुमचं काम आहे? या उपरी तरी Deshmukh एकंदर रंजीस न करणे. हे पत्र 3 जानेवारी 1684चं Sambhaji महाराजांनी विठ्ठल शंकर या जावळीच्या सुभेदाराला पाठवलेलं. याचा अर्थ Dattaji केशव पिसाळ हा Sambhaji महाराजांच्या खास मर्जीतला, विश्वासातला आणि स्वराज्यनिष्ठ माणूस होता, ऐरा गैरा कोणी नव्हता. तर अशा या स्वराज्यनिष्ठ माणसावर, Sambhaji महाराजांच्या विश्वासपात्र असणाऱ्या माणसावर परागंदा होण्याची वेळ का आली? परागंदा होण्याची वेळ अशा प्रकारे आली की मोगली फौजांशी लढण्याच्या कामी ज्या वेळेला Sambhaji महाराजांचा मृत्यू झाला दुर्दैवाने, त्यावेळेला जो Sambhaji महाराजांचा एकनिष्ठ Vatandar होता तो एकनिष्ठ Vatandar Dattaji पिसाळ याच्या परगण्यावर मोगलांनी जोराचा हल्ला चढवला. ज्यावेळेला स्वराज्यावर 1688मध्ये जोराचा हल्ला चढवला आणि Wai परगणा स्वतःच्या ताब्यामध्ये घेतला, त्यावेळेला विजापूर गोवळकोंडा जिंकून aurangzeb होता तो चारी बाजूनी स्वराज्यावर चाल करून आला. कोल्हापूर, कराड, Satara, Wai अशा वेगवेगळ्या आघाड्यांमधून चारी बाजूनी मुघल सैन्य स्वराज्यामध्ये शिरलं. Wai परगणा मोगलांच्या ताब्यात गेला. त्यावेळेला वाईचा ठाणेदार म्हणून aurangzeb ने न्याहर खान याची तिथे नेमणूक केली, ठाणेदार किंवा अंमलदार म्हणून.
अशा वेळेला आता मागच्या भागामध्ये सांगितल्याप्रमाणे Dattaji केशव Pisal पुढे दोनच मार्ग शिल्लक राहिले की त्या न्याहारखानासमोर जाऊन मुजरा करणे आणि भीक मागणे की जे वतन महाराजांनी मला दिलं होतं ते तुम्ही द्या, ज्या निष्ठेने मी महाराजांची सेवा करत होतो, स्वराज्याची सेवा करत होतो, त्याच निष्ठेने मी aurangzeb आची सेवा करेन आणि मुघलांची सेवा करेन, माझं वतन मला परत द्या. हा एक मार्ग झाला. दुसरा एक मार्ग झाला स्वतःचा जीव वाचवण्यासाठी पळून जाणे, कारण जर त्याने मोगलांसमोर डोकं नाही टेकवलं तर त्याची गर्दन मारली जाणार स्वराज्याची सेवा करतो म्हणून. तर खरोखरच हा जो होता Dattaji केशव Pisal खरोखरच स्वराज्यनिष्ठ माणूस होता. त्याने दुसरा मार्ग पकडला, तो पोराबाळानं सकट परागंदा झाला, Wai सोडून पळून गेला, पण त्याने मोगलांसमोर मान नाही टिकवली. आता काय झालं की त्याचं देशमुखी वतन मोकळं पडलं, Deshmukh च पळून गेला, तर देशमुखीचा कारभार करायचा कोणी? त्यावेळेला हे जे वतन होतं हे वतन न्याहार खानाने स्वतःच बळकावलं. म्हणजे न्याहार खान स्वतःच Wai प्रांताचा स्वयंघोषित Deshmukh त्यावेळेला झाला. आता ही सगळी गोष्ट झाली Wai प्रांताच्या देशमुखीच्या इतिहासाची, की Raigad ला फितुरी होण्याच्या आधी, म्हणजे Raigad किल्ला पडायच्या आधी, आणि Suryaji पिसाळने फितुरी केली नाही केली पुढची गोष्ट, पण Raigad किल्ला पडायच्या आधी ह्या सगळ्या घडामोडी वाईच्या देशमुखीच्या संदर्भात घडल्या. आता Suryaji पिसाळचा कुठे संदर्भ येतो याच्यामध्ये? एवढ्या सगळ्या गोष्टी घडल्या तरी Suryaji पिसाळचं कुठं नावच येत नाही. मग Suryaji पिसाळचा या घटनेशी कसा संबंध आला आणि ह्या सगळ्या घटना घडत होत्या त्यावेळेस Suryaji पिसाळ नेमका कुठे होता आणि काय करत होता ते आपण पुढच्या भागामध्ये पाहूयात. फक्त या भागामध्ये आपण एवढं लक्षात ठेवूयात की वतनाची महत्त्वाकांक्षा त्यावेळेला सर्वांनाच होती. वतन हडपण्यासाठी आणि वतन वाचवण्यासाठी मतलबी प्रत्येक माणूस त्यावेळेला होता. Dattaji केशव पिसाळसारखा माणूस विरळा एखादा स्वामीनिष्ठ की जो वतनावर पाणी सोडून पळून जाईल. बाकीचे लोक मतलबीच होते की माझं वतन वाचत असेल तर बाजू बदलायला तयार होते ते. असे भरपूर Vatandar होते स्वराज्यामध्ये. त्यामुळे आपण Ranachandra Pant Amatya यांची पत्र पाहिली तर सर्जेराव जेधे पण आपल्याला आढळून येतात की ते सोडून गेले होते स्वराज्य एक काळ. म्हणजे कान्होजी जेधेंचे पुत्र सर्जेराव जेधे काही काळ मोगलांना मिळाले होते. त्यांना परत Ranachandra Pant Amatya आणि शंकराजी नारायण यांनी पत्र पाठवून परत आणून घेतलं की आपल्या पूर्वजांनी काय सेवा केली, आपण काय करता. म्हणजे जेधेंसारखा मोठा माणूस तालेवार घराण्यातला तो पळून जातो स्वराज्य सोडून मुघलांकडे वतनाच्या अपेक्षेने. आणि कृष्णाजी Dattaji Pisal, कृष्णाजी केशव Pisal, सॉरी कृष्णाजी नाही, Dattaji केशव Pisal हा एक सर्वसाधारण Vatandar पोराबाळांसकट परागंदा होतो घरदार सोडून स्वामीनिष्ठा राखण्यासाठी. तर हा किती मोठा स्वराज्यनिष्ठ माणूस असेल याचा आपण विचार करूया. राहिला विषय Suryaji पिसाळचा, तर Suryaji पिसाळ वतनासाठी महत्त्वाकांक्षी होता म्हणावं तर कोण महत्त्वाकांक्षी नव्हता त्यावेळेला? Suryaji पिसाळ मतलबी होता म्हणावं तर कोणाला Suryaji पिसाळाच दोष का द्यावा, कोण मतलबी नव्हतं त्यावेळेला? जेध्यांसारखे जेध्यांचे वंशज पण मुघलांना जाऊन मिळत होते, नेतोजी पालकर पण मुघलांना जाऊन मिळाले वतनासाठी. मोठमोठे तालेवार लोक जिथं मिळत होते वतनासाठी तिथे Suryaji पिसाळसारखे एका क्षुल्लक पाटील असणाऱ्या माणसाला वाटलं मला पण वतन मिळावं, आता अंधाधुंदी झाली, मी Vatandar होऊ शकतो Wai प्रांताचा, कारण Wai प्रांताला कोणी वतनदारच नाही आता.
Dattaji केशव Pisal परागंदा झाला आहे आणि मला आधीपासून वाटते की मी Vatandar व्हावं, तर मी जर मुघलांना जाऊन भेटलो आणि मी म्हणलं मला वतनदारी द्या, तर यात मतलबीपणा काय झाला? कारण हा मनुष्य तर पळून गेलेला आहे ऑलरेडी तिथून. तर त्याच्यामुळे आपण Suryaji Pisal फितूर होता का नव्हता त्याची आपण पुढे चर्चा करू, तो नंतर विषय येईल. पण त्याला मतलबी म्हणण्यामध्ये काही अर्थ नाही आहे, प्रत्येकजण तेच करत होता. महत्त्वाकांक्षी म्हणलं तर त्याच्यामध्ये पण चुकीचं काही नाही, प्रत्येक माणूस महत्त्वाकांक्षी होता. हे या व्हिडिओचं सार आहे. पुढच्या भागामध्ये आपण बघूया की Suryaji पिसाळचा या Wai च्या देशमुखीशी संबंध कसा आला. इथपर्यंत आपण जे विवेचन केलं ते आपल्याला आवडलं असेल तर खाली प्रतिक्रियेमध्ये आवर्जून नमूद करा. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, नोटिफिकेशन बटन ऑन ठेवा, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपल्याला या भाग मालिकेतले नवीन भाग पाहता येतील. अशा प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ बनवण्यासाठी नेहमीच प्रायोजकत्वाची गरज लागत असते. आपल्याला काही करता येणं शक्य असेल कोणत्याही मार्गाने स्वागत आहे. इतिहासाचं अशाच प्रकारे वस्तुनिष्ठ मूल्यमापन, तर्कशुद्ध विवेचन आणि वस्तुनिष्ठ विश्लेषण पाहण्यासाठी पाहत राहा किमंतू लाईव्ह. भेटूयात उद्या एका नवीन व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र, जगदंब.